उद्या ज्या लोकसभा निवडणुकांचे निकाल लागणार आहेत त्या निकालांचं भाकीत करणारे एक्झिट पोल्स परवा जाहीर झाले आणि कोण कुठून जिंकणार यावर भाष्य करणारे लोक जागे झाले. काही पोपटवाले कुडमुडे ज्योतिषी रंगीबिरंगी यूट्यूब चॅनल्सवर दिसू लागले. पण राजकारणात कुंडलीतल्या अष्टम नवम स्थानात बसलेल्या ग्रहताऱ्यांपेक्षा इतर अनेक घटकांचा परिणाम जो असतो ना, हा निकालावर, सगळ्या निकालांवर प्रभाव टाकणारा. त्या घटकांचा विचार करणं किंवा त्यांचा अभ्यास करणं आणि त्या आधारावर एखादा अंदाज व्यक्त करणं हे फार महत्त्वाचं असतं. तर मित्रो, मागच्या भागात आपण दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातला जो काही अंदाज आहे तो किंवा जो निकाल लागणार आहे त्यावर कुठले घटक तो निकाल फिरवू शकतात त्यावर एक दृष्टिक्षेप टाकला होता. आता या एपिसोडमधून आपण उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघावर विचार करणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल Aakar digi9. मित्रांनो नमस्कार. निवडणुका आटोपल्या आणि मुंबईतल्या निकालांबाबत माझा अंदाज विचारणारे असंख्य फोन मला यायला लागले. मागच्या आठवडाभरात तर जर थोडंसं जास्तच झालं हे सगळं प्रमाण या फोन्सचं, त्यामुळे मी अनेकांचे फोन उचललेलेच नाहीत. त्या सगळ्यांची इथेच जाहीर माफी मागतो. 4 नंतर निवांत बोलूच आपण. तर मुंबईतल्या महायुतीच्या जागांबाबत म्हणाल तर मी एकाच जागेची शाश्वती देत आलो आहे आत्तापर्यंत, ती म्हणजे उत्तर मुंबईतली जागा. त्यानंतर दक्षिण मध्य मुंबई ही एक बऱ्यापैकी सेफ वाटणारी जागा आहे. पण इतर जागांवर ज्या लढती होत आहेत, जी लढत होते ती तगडी होताना दिसते. उज्ज्वल निकम यांना वर्षा गायकवाड यांचं आव्हान आहे. मिहीर कोटेचा जे आहेत त्यांना संजय दीना पाटील झुंजवताना दिसत आहेत. या मतदारसंघात मराठी गुजराती वाद उकरून काढत उबाठा गटानं एक वेगळाच रंग या लढतीत भरलेला दिसतोय. पण दलित मुस्लिम वोटर्सचा एक गट्टा मतांचा करिश्मा उज्ज्वल निकम यांना भारी पडेल असं वातावरण वर्षा गायकवाड यांनी उभं केलेलं दिसतंय. हे सगळं नजरेला दिसतंय ते मी सांगतोय बरं का. होतं काय, कारण आमचे अनेक प्रेक्षक हे भाजप समर्थक असल्यानं त्यांना थोडंसं काही विरोधातलं वाटलं किंवा मी काय हे विरोधातलं बोलू लागलो असंच वाटलं की ते थोडेसे अस्वस्थ होतात. पण मी ग्राउंड रियालिटी सांगतोय. ग्राउंड रियालिटी अर्थात प्रत्यक्ष मतदान कसं झालं आहे, आत गेलेला मतदार त्या चौकटीमध्ये, त्या बॉक्समध्ये जाऊन कुणाला मतदान करून आलं आहे ते आपल्याला माहीत नाही. त्यामुळे उद्या निकाल काय लागतात हे पाहणं खरंच गमतीशीर असणार आहे. आता पारडं जड दिसतंय असं ज्यांच्याबद्दल आपण बोलतोय, पण प्रत्यक्ष मतपेटीत काय दडलं हे आपल्याला उद्याच कळेल. असो, दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई, उत्तर पूर्व मुंबई या मतदारसंघानंतर जो मतदारसंघ वेगवेगळ्या मुद्द्यांमुळे गाजला खऱ्या अर्थानं, त्या उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाबद्दल आपण बोलूयात असं मी म्हणालो होतो. या जागेवर शिवसेनेचे नेते आणि खासदार gajanan kirtikar हे मागच्या 2 टर्मपासून जिंकत आले, म्हणजे त्याच्या आधी ते एकदा उभे होते पण ते पराभूत झाले होते. शिवसेनेत फूट पडली आणि कीर्तिकरांचा पुत्र amol kirtikar हा उद्धव ठाकरेंसोबत राहिला. तर अखेरच्या क्षणी बराच विचार करत मातोश्रीला उद्धव ठाकरेंना सल्ले देत देत gajanan kirtikar बाहेर पडले आणि शिंदे गटात सामील झाले. सेनेच्या संघटनात्मक बांधणीत मोठा वाटा असणाऱ्या गजाभाऊंच्या पक्षप्रवेशानं शिंदे गट मजबूत झाला असं वाटत होतं मला, पण लोकसभेला उबाठांनी अमोल कीर्तीकरला मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करून मोठा गेम केला. गजाभाऊंची गोची झाली, त्यांना इकडे आड तिकडे विहीर अशा स्थितीत आणून ठेवलं गेलं. त्या गेमनुसार गजाभाऊंनी आपण आपल्या मुलाच्या विरोधात निवडणूक लढवणार नाही असं जाहीर केलं आणि पहिली विकेट पडली. जसजशा निवडणुका जवळ यायला लागल्या तसतशा या मतदारसंघात जनहिताची कामंही वाढू लागली. ही कामं सध्याच्या सरकारकडूनच केली जात होती. आमदार निधी स्थानिक आमदारांचा, खासदार निधी खुद्द गजानन कीर्तिकरांचा, गजाभाऊंचा, पण श्रेय मात्र amol kirtikar लाटत होता असं सगळं चित्र निर्माण झालं होतं. पुढे ही जागासुद्धा महायुतीत कळीचा मुद्दा बनली. लढवणार कोण इथून सुरुवात झाली, भाजपा की शिंदे सेना हा प्रश्न होता. सरते शेवटी तह झाला दोघांमध्ये, पण बराच वेळ गेला हे सगळं होता होता. कोण लढवणार हे ठरल्यानंतर उमेदवारी जाहीर करायलाही आठवडा गेला. ज्या रवींद्र वायकरांवर ED CBI छापे पडले होते, ज्यांची चौकशी सुरू होती भ्रष्टाचाराबद्दल, त्या वायकरांना ऐनवेळी पक्षात घेतलं गेलं आणि ही उमेदवारी दिली गेली. खरं तर इथून संजय निरुपम इच्छुक होते, पण त्यांच्या नावाला भाजप अनुकूल नव्हती. या जागेवर इथल्या स्थानिक आमदारांपैकी कोणाला तरी उभं केलं गेलं असतं भाजपच्या, तरी चित्र वेगळं दिसलं असतं, अशीच परिस्थिती पुढे प्रचारात दिसू लागली. ED CBIच्या धाकानं मारून मुटकून आणलेला उमेदवार, जो मनानं अद्यापही उबाठा गटातच आहे, जो खासदारकी लढवण्याच्या मनस्थितीतही नव्हता, कारण काही ठिकाणी प्रचारात देखील वायकर बोलून गेलेत, माझी तब्येत बरी नसते, मी सोबत डॉक्टर घेऊनच फिरतो, हा बघा डॉक्टर, असं म्हणत ते सोबतचा डॉक्टर दाखवायचे, जो म्हणे त्यांच्या घरातलाच आहे कोणीतरी. मतदारांवर काय परिणाम होणार याचा फक्त तुम्ही विचार करा. या मतदारसंघावर भाजपचं वर्चस्व असल्यानं, म्हणजे असं जर बघायला गेलं तर म्हणजे 3 आमदार भाजपचेच आहेत, त्यामुळे त्यांचेच कार्यकर्ते प्रचारात महायुतीचे झेंडे घेऊन फिरताना दिसले. इतरही अनेक मुद्दे आहेत जे महायुतीच्या बाजूने नव्हतेच मुळी, पण या लोकसभा मतदारसंघात एक वेगळीच हवा पाहायला मिळाली. मराठी मतदार हा amol kirtikar यांच्या बाजूने होताच, पण उबाठांचे नवे मतदार म्हणजे दलित आणि मुसलमान, यातले विशेष करून मुसलमान मतदार हे पुन्हा एकदा एक गट्टा उबाठांच्या मागे उभे टाकलेले दिसले. अगदी 1992च्या बॉम्बस्फोटातला एक आरोपी बाबा मुसा चव्हाण हा सुद्धा amol kirtikar याच्या प्रचारफेरीत सहभागी झाला होता. ज्या ज्या वर्गाला नरेंद्र मोदी आणि भाजपा हे दोन्ही नको आहेत त्या सगळ्यांनी पर्याय म्हणून उद्धव ठाकरेंना निवडलेलं होतं आणि त्याचाच परिपाक हा आहे की मोदी, शाह आणि भाजपला जो नडतो तो आमचा नेता, या न्यायानं उद्धवजी हे मुसलमानांचे नवे नेते बनलेले आहेत. त्यामुळे बाय डिफॉल्ट त्यांच्या गटाचा उमेदवार हा मुसलमानांचा उमेदवार असणार होता. तसा amol kirtikar हा त्या समाजाचाही उमेदवार बनला होता. एवढ्या प्रतिकूल परिस्थितीत इथं तळागाळातली रुजलेली शिवसेना फक्त मशालीच्या बाजूनं दिसली.
शिंदे गटाला अद्याप ग्राउंड लेवलवर कार्यकर्तेच सापडलेले नाहीत, हे या मतदारसंघात पुन्हा प्रकर्षानं दिसून आलं. भाजपच्या जोडीला मनसेचे कार्यकर्ते जीव तोडून काम करताना दिसले, पण जिथं उमेदवारच हतबल वाटत होता तिथं कार्यकर्ते उसनं अवसान आणून काय करणार? तरीही भाजपा, मनसे आणि जे काही शिवसैनिक शिंदे गटासाठी काम करत होते त्यांच्या कामावर पाणी फेरणारी वक्तव्य ही gajanan kirtikar आणि त्यांच्या पत्नीकडून शेवटच्या क्षणी झाली. गजाभाऊ कैचीत सापडलेले दिसले. त्यांना एका बाजूला पुत्रप्रेम तर दुसऱ्या बाजूला संघटना अशी कुचंबना सहन करावी लागली. त्यांच्यावर प्रेम करणारे म्हणजे गजाभाऊंवर प्रेम करणारे हजारो मराठी मतदारांनी त्यांची ही हतबलता ओळखली आणि मतदान अमोलला केलं असंही लोक सांगतात. हा सिनॅरिओ एका जागेबाबतची अनिश्चितता वाढवायला कारणीभूत ठरलेला आहे. जवळपास 75% लोक हे या जागेवर उबाठा सेना जिंकेल असंच भाकीत करतायत, तेव्हा त्याला वेगळा एक्झिट पोल घ्यायची गरज नाहीच आहे खरं तर. धार्मिक ध्रुवीकरणासोबतच इतर अनेक मेलोड्रॅमॅटिक गोष्टी आणि भ्रष्टाचारी उमेदवारावर तपास यंत्रणांचा धाक बसवत त्याला निवडणूक लढवायला लावणं असं जे परसेप्शन पसरलेलं आहे, त्यामुळे मुंबईतली ही एक जागा सहज प्रिडिक्ट करता येण्यासारखी बनलेली आहे. पण तरीही मतपेटीत जी बंदिस्त मतं आहेत आणि जनतेचा आवाज नेमकं काय सांगतो हे 4 जूनलाच कळेल आपल्याला. त्यामुळे ठामपणे ठोसपणे असं म्हणू शकत नाही आहे की या जागेवर हाच उमेदवार निवडून येईल, कारण लोकांच्या मनात काय चाललेलं असतं हे कधीच एक्झिट पोल किंवा सर्वे यातून बाहेर पडत नाही. हे सगळे एक्झिट पोल, हे सगळे सर्वे हे भ्रामक समजुतींवर आधारित असतात असं मोठमोठे पत्रकार सांगतात. आपले लोकमतचे आशिष जाधव, संजय आवटे यांच्याच चॅनल्सने केलेले सर्वे किंवा त्यांच्याच चॅनलने घेतलेले एक्झिट पोल्स, त्याचे आकडे हे टीव्हीवर झळकत आहेत. आणि दुसऱ्या बाजूला हे दोन्ही महाशय आपल्या आपल्या स्वतंत्र डिजिटल प्लॅटफॉर्मवरून घसा खरवडून सांगतायत की हे असे जे पोल्स असतात किंवा असे सर्वे असतात हे तद्दन खोटे असतात, हे तद्दन भ्रामक संकल्पनांवर आधारित असतात, त्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा. ही सगळी जर कॉन्ट्राडिक्टरी विधानं पाहिली, हा सगळा विरोधाभास पाहिला तर एक्झिट पोल्स, मतदारसंघातली स्थिती या सगळ्यांचा विचार केला तर आपण म्हणजे इन्क्लुडिंग मी जे दिसलं ते सांगण्याचा प्रयत्न करतोय, तरीही प्रत्यक्षात त्या मतदारानं मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर रांग लावून आत गेल्यानंतर, त्या चौकटीत गेल्यानंतर, त्या बॉक्समध्ये गेल्यानंतर नेमकं कुणाच्या कुठल्या उमेदवाराच्या पुढचं बटन दाबून त्याला मत दिलं आहे हे तो काही शेवटपर्यंत सांगत नाही. आता तुमच्या आमच्या घरातलंच घ्या ना, बायकोने कुणाला मत दिलं आहे, मुलीने कुणाला मत दिलं आहे तेही ते आपल्याला सांगत नाहीत.
मग ही बाहेरची जी मंडळी आहेत ती या सर्वे करणाऱ्यांना किंवा एक्झिट पोल घेणाऱ्यांना खरं खरं सांगत असतील का? तरीही आपण एक प्रयत्न केला आहे. मुंबईतल्या 6 जागांचं जे प्रिडिक्शन आहे, मी त्यातल्या 2 जागांवर खास फोकस केला होता. बघूया उद्या काय होतं आहे, आपण त्या निकालांची वाट बघू आणि जसे निकाल सरतील त्यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या राजकीय स्थितीवर, देशातल्या राजकीय स्थितीवर भाष्य करायला आपण आहोतच. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा Aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.